Time with Rupaमध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण थंडीसाठी अजून एक छानशी रेसिपी घेऊन आलोय, ती म्हणजे हेल्दी रेसिपी मुळ्याची चटणी. मुळ्याचा पराठा आपण नेहमीच बनवत आलो आहोत, पण मुळ्याची ही चटणी अगदी दहा मिनिटात बनते, टेस्टला अतिशय भन्नाट लागते. तर नेहमीच पराठा बनवण्यापेक्षा ही चटणी तुम्ही नक्की बनवून बघा. बरेच जणांना मुळा आवडत नाही, पण ही चटणी नक्की आवडणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, चार हिरव्या मिरच्या बारीक चिरल्या, कढीपत्त्याची पानं घेतली आणि अर्धी वाटी आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतली. कोथिंबीर थोडी जास्त वापरायची म्हणजे त्या मुळ्याचा जो उग्रपणा असतो तो थोडासा कमी होतो. मुळा एक वापरते मी इथे, टिफिनसाठी ही चटणी बनवते म्हणून मला अगदी थोडीच बनवायची होती. एक मुळा जो आहे तो स्वच्छ धुवून घेतलाय, त्याच्यावरची सालं काढून घेतली आणि हा मुळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. काही भाज्या असतात ना त्या अजिबात आवडत नाही खरं तर, पण त्या पौष्टिक असल्यामुळे आपल्याला खाणं फार जरुरी असतं. जसं की मुळा आहे, कारलं आहे, तर ह्याला वेगवेगळे ट्विस्ट देऊन नक्कीच हे पदार्थ बनवले तर छान लागतात. इथे मुळा जो आहे तो आपला किसून झालेला आहे. फोडणी देऊया. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करते. पॅनमध्ये मी दोन पळी तेल घेतले, तेल जास्त वापरायचं नाहीये. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मी फक्त जिरं वापरते आणि थोडंसं हिंग. यामध्ये लसूण, मिरची, कढीपत्ता या तिन्ही गोष्टी आपण ॲड करतो आहोत आणि लसूण पूर्ण लाल होईपर्यंत आपल्याला इथे चांगला तो परतून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये लसूण लाल झालेला आहे. या लसणावरती आपण लगेचच किसलेला जो मुळा आहे तो आपण पूर्ण काढून घेतोय. आता हा मुळा जो आहे तो आपण परतून घेतोय मध्यम आचेवरती. जा-, जास्तीत जास्त इथे छान मुळा परतला गेला पाहिजे, म्हणजे मी जवळजवळ चार ते पाच मिनिटं सतत मुळा जो आहे तो चांगला कोरडा करून घेतलाय. आता यावरती मी इथे चवीनुसार मीठ घालते आणि हळद वापरते अर्धा चमचा. इथे मुळ्यामध्ये आपण मीठ घातल्यामुळे मुळ्याला छान पाणी सुटलंय. परत एक चार पाच मिनिटं व्यवस्थित मुळा जो आहे तो परतून घेतलाय आणि लगेचच आपण झाकण ठेवतोय आणि झाकण ठेवून आपल्याला हा मुळा जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. एक दोन वेळा झाकण काढून घेतलंय आणि परत एकदा परतून परत झाकण ठेवलंय. असं वाफेवरती हा जो मुळा आहे तो आपण शिजवून घेतोय. अजिबात बाहेरचं पाणी वापरायचं नाही. वाफेवरती जो मुळा शिजतो त्याला मस्त अशी टेस्ट येते. शेवटी इथं आपण मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालतोय आणि भरडा असा दाण्याचा कूट मी इथं दोन ते तीन चमचे वापरतीये. मिक्स करून घेऊया आणि एक दोन मिनिटं व्यवस्थित परतून झाल्यानंतर ही मुळ्याची चटणी आपली तयार झालेली आहे. मिरच्या ज्या आहेत जर त्या वाटून घातल्या तर मुळ्याचा ठेचा तयार होतो. थोडासा तिखट बनवायचा, तोही भाकरीसोबत जबरदस्त लागतो. तर ही चटणी किंवा ठेचा पण तुम्ही याला म्हणू शकता. खरं तर बनवायला अतिशय सोपी आहे. नेहमी सांगत असते की ट्राय करा, रेसिपी ट्राय करा, पण ही रेसिपी झालीच पाहिजे. रेसिपी कशी वाटली हे कळवा. हेल्दी रेसिपी ज्या आहेत त्या बिलकुल मिस करत जाऊ नका. मस्त मस्त रेसिपींसाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. त्या साईडचं बेल बटन जर प्रेस केलं तर तुम्हाला सगळ्या रेसिपी आरामात बघता येतील. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.